नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पतीनं जर घटस्फोटासाठी मेहरबान कोर्टामध्ये अर्ज दाखल केला असेल आणि त्याची पत्नी एक वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी त्याच्याकडे राहत नाही हे त्यानं सिद्ध केले. कशावरून? तर ज्यावेळी मेहरबान कोर्टामध्ये घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला त्यावेळी पती आणि पत्नीला काउन्सलिंग म्हणजे मध्यस्थी प्रकरणाकडे पाठवले. त्यावेळी सदर प्रकरणावेळी पत्नी ही मेहरबान कोर्टामध्ये समन्स लागूनसुद्धा किंवा समन्स मिळूनसुद्धा मेहरबान कोर्टामध्ये हजर राहिली नाही. त्यावेळी सदरचा रिपोर्ट पत्नी हजर नसल्याचा मेहरबान कोर्टामध्ये गेल्यामुळे पतीने हे सिद्ध केले की ही पत्नी माझी एक वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी माझ्याकडे राहत नाही. त्यावेळी मेहरबान कोर्टाने त्यांना घटस्फोटाचा आदेश पतीला मंजूर केलेला आहे. आणि सदरच्या प्रकरणासाठी फार महत्त्वाचं सायटेशन जर आपण बघितलं, अरुण नारायण मराठे विरुद्ध वर्षा अरुण मराठे, 2015 6 BCR 211. सदरचं केस लॉ हा ह्या प्रकरणासाठी तंतोतंत असल्यामुळे सदर प्रकरणाचा माननीय वकिलांनी उपयोग करून घ्यावा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे, लाईक करावे, तसेच शेअर करावे आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहावे. धन्यवाद मित्रांनो.